ऐन निवडणुकीच्या काळातच केजरीवालांना अटक का? लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर दिल्लीचे मुख्यमंत्री असलेले अरविंद kejriwal यांना केलेल्या अटकेविषयी जाब विचारताना मंगळवारी सर्वोच्च न्यायालयाने ईडीला एकूण 5 प्रश्न विचारले. शुक्रवारी 3 मेला संपूर्ण तयारी करून या प्रश्नांची उत्तरे द्यावीत असे देखील बजावले. मंगळवारच्या सुनावणीत kejriwal यांचे वकील अभिषेक सिंघवी यांनी साक्षीदारांच्या साक्षीवरच प्रश्नचिन्ह उपस्थित केले. मुलाला जामीन मिळविणे शक्य व्हावे यासाठी केजरीवालांविरोधात साक्ष देण्यासाठी मंगुटा रेड्डीवर दबाव आणला गेला. तसेच सिंघवी यांनी ईडीच्या तपासातील अनेक त्रुटी न्यायालयाच्या निदर्शनास आणून दिल्या. जीवन आणि स्वातंत्र्याचे महत्त्व अनन्यसाधारण आहे हे नाकारता येत नाही. PMLA कायद्यातील 19व्या कलमानुसार आरोपीला आपले निर्दोषत्व सिद्ध करावे लागते. त्यामुळेच आरोपी kejriwal यांनी जामिनासाठी अर्ज केलेला नाही, कारण त्या स्थितीत आपण दोषी नसल्याचे त्यांना न्यायालयाला पटवून द्यावे लागेल, असे म्हणत न्यायमूर्ती संजीव खन्ना व दीपांकर दत्ता यांच्या पीठाने ईडीला 5 प्रश्न विचारले. लोकसभेची आचारसंहिता चालू झाल्यानंतर kejriwal यांना अटक का करण्यात आली? PMLA कायद्यातील कलम 8 नुसार 365 दिवसात तपास पूर्ण करावा लागतो. मग कारवाईची सुरुवात आणि अटक या दरम्यान एवढा विलंब का? न्यायालयीन कारवाईविना फौजदारी कारवाई करता येते का? kejriwal यांच्या विरोधात पुरावे मिळाले आहेत काय? या प्रकरणी जप्तीची कारवाई झाली असेल तर यात kejriwal कसे सहभागी होते ते सिद्ध करावे. ईडीने वरील 5 प्रश्नांची शुक्रवारी नीट तयारी करून उत्तरे द्यावीत असे निर्देश सर्वोच्च न्यायालयाने ईडीच्या वतीने युक्तिवाद करणारे अतिरिक्त सॉलिसिटर जनरल SV Raju यांना दिले. मी प्रगती कराड बातमी टीव्हीच्या माध्यमातून आपल्यासाठी विविध मुद्द्यांची माहिती घेऊन येत राहणार आहे. तरी ही माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या बातमी टीव्ही या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.